संगमनेर शहरामधील सध्याची परिस्थिती पाहता हिंदू जनआक्रोश मोर्चाची तयारी सुरू होती, परंतु मोर्चाच्या आयोजकांच्या सर्व मागण्या प्रशासनाने मान्य केल्या असून त्यावर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. जनआक्रोश मोर्चा स्थगित केला असल्याची माहिती संगमनेरचे प्रांताधिकारी आणि डीवायएसपी वाकचौरे यांनी दिली आहे. तर शिवजयंतीच्या मिरवणुकीसाठी कुठला गट खऱ्या अर्थानं वैध आहे हे पाहूनच परवानगी दिली जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे. तर हिंदू जनआक्रोश मोर्चा स्थगित झाला असला तरी कोणीही सोशल मीडियावर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे पोस्ट टाकू नये. जर कोणी आढळला तर विनाकारण कोणाला त्रास दिला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल अशी तंबी देखील वाकचौरे यांनी दिली आहे.
मी सांगतो की जोर्वे नाक्यावर दोन वेळा घटना घडल्या, दोन्ही वेळेस तीनशे सातशे गुन्हे आपण दाखल केले. त्यातल्या आरोपींना अनेक महिने जेलमध्ये राहावं लागलं. आत्ताही पण कोलेवाडीची घटना, म्हणजे जोर्वे जोर्वे नाक्याची मागची घटना आणि आता कोलेवाडी रोडची आत्ताची घटना, तर या दोन्ही भागात जर पुन्हा जर कोणी त्या ठिकाणी असा गैरप्रकार केला तर ते सुद्धा बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी जे ग्रामीण भागातून येणारे शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत, अशांच्या बाबत जर कोणी काही प्रूफ नाही तिथे जर काही गैरप्रकार केला असेल तर ती त्याच्यावरती प्रशासनाच्या वतीने अतिशय गंभीर कारवाई केली जाईल. हे सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण या पद्धतीने सुद्धा तो मेसेज.
अनुभव आला. मिरवणूक एक असते पण परवानगी मागणारे अनेक असतात. जो मागच्या वर्षी अनुभव होता तोच अनुभव याही वर्षी आलेला आहे. मिरवणूक निघताना एकच निघते, परंतु हा म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या, तो म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या, तो म्हणतो माझ्या नावाने परवानगी द्या. आम्ही आधी त्या सगळ्या बाबींचा विचार करू की नक्की शिवजयंती उत्सव साजरा करणारा हा कुठला म्हणजे गट आहे किंवा कुठली संघटना आहे, त्याची वैधता पाहून त्यांना परवानगी दिली जाईल.
नाही, कारण शिंदे गट आणि
त्याच्याशी आम्हाला पोलिसांना त्याच्याशी काही नको. पोलीस त्याचा विचारच करणार नाही, तो कुठल्या गटाचा किंवा कुणाचं काय आहे त्याचा काही विचार नाही करणार.
कारण.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलचा मी एक प्रतिनिधी आहे, जिल्हा संयोजक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज जो सकल हिंदू समाज म्हणून मोर्चात आम्ही सहभागी होणार होतो, तर आज सगळ्यांची आम्ही बैठका घेतल्या, आमच्या चर्चा झाली. त्या चर्चेत आम्हाला असं निष्पन्न आलं की प्रशासनाशी जे बोलणं चालू आहे आमचं, ते प्रशासन नी त्या अटी काय आमच्या मान्य केलेल्या आहे. ते म्हटले की थोडे दिवस थांबा, आम्ही ते तुमच्या ज्या अटी आहेत, ज्या अतिक्रमण संदर्भात गोवंश हत्या कायम होती त्या भागात एक आठशे सोळा नंबर सर्वे, त्या सर्वेवर पूर्णपणे अतिक्रमण आहे. आमच्याकडे त्या संदर्भात पूर्णपणे डॉक्युमेंट आहे. तर त्या काही आम्ही त्यांना डॉक्युमेंट दाखवलेले ते, तर प्रशासन म्हटले की आम्हाला दो एक दोन महिन्याची मुदत द्या, तुम्ही नाही केल्या तर आम्ही तुम्ही मोर्चा करू शकता.